का हो?
काय हो?
झाली तुमची तयारी?
हा, झाली ना.
तुमच्या आईमधल्या गोपिका आलेत काय?
सर्वजण आलेत. हो.
पण आपण सगळी लहान लहान झालो.
हो हो हो.
आपल्याच्यात कोणतरी शाणी पाहिजे.
ती वरच्या अशी ठोकू मावशी आहे ना, तिला बोलवून घ्या.
हा. बर. ए मावशी, काय करत असता का तुम्ही?
हाय हाय, काय ते म्हातारा आजारी आहे, त्याला आता दवाखान्यात आणले, औषध पाजत बसली होती.
आणि
आता दुसरं काय या पासायचं माझ्या माग?
अगं पण तुम्हाला काय माहितीये का, पोरी थाटमाट करून नाके होते थांबलेत.
काय झालंय? बरोबर आहे, आपल्या शानी म्हातारी पाहिजे.
ठक्कीला बोलवून घे.
ए ठक्क मावशी,
काय गे, लई नखरा केला का तू आज?
काय झाले? अगं माझा नवरा हौशा आहे ना.
हौसा आहे का डपडा आहे का तुझा?
तुझ्या मनात का बैल करून घेतले ते?
मग काय
अगं याला हौस पुरवतो, पाहिजे ते देतो.
असं वय?
हा.
पण मावशी काय हे एकीकडचं दोन्हीकडचं एकच झालंय सगळं.
ए नवऱ्याची करामत आहे.
ते कसं काय?
अगं रात सार ताणतंय मला घरातनं.
का बरं?
रातच्या 12 वाजता उठले, मला लुगडच फेड म्हणून बसले.
अगं नवीन आणला असल.
आणि त्याला जाळं त्याला दोन पायानं पांगळा टरके खाली गावलं तर पाय मोडल्या तर, पण तेवढ्या पुरतं न्याच करते अवलाद.
होय का?
हो लय आगाव रास्त्यावर मला घरात न ताणते.
का बरं?
मला रातच्या 12 वाजता मला म्हणते लुगडं फेड.
अगं नवीन आणला असेल ना.
अगं त्याला मी विचारलं कशाला लुगडं फेड म्हणते?
मग
फेड म्हणलं फेड, जास्त बोलायची नाही.
अगो बाई,
आणि घरातनं ताणायला लागलं की बाय मला.
होय का?
आणि कसे अचानक लाईट जाऊ का नको, मी एका जागेला झोपा राहिली, बोलताना सारखं झालं की बाया माझ्याकडं.
बर. आणि मग
आणि कसं माझं त्याला दोन्ही पाय गावलं आणि मला खाली पाडले, माझ्या उरावर बसलं.
हो बाई,
शेजारी पाटा होता उचलला, एक आवला दिला, कसा वरोटा गावला, माझ्या छाती बसून कना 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 एका बाजूला हाणले, ते दोन्हीच एकच झाले.
हा. आता मुलं
मुलं याला पेते ते नवरा गावात धरून लमकळतो या.
असू दे असू दे, पोरी थाटमाट करून नाके होते थांबले.
काय
बघ
सब समजते, सब समजते.
काय समजलं तुला?
पोरीने आज भयंकर नखरा केलेला दिसतो.
अगं तूच बोलती की नकरा केली शेवट विक्रा होत नाही, तूच म्हणती.
बरोबर आहे, बरोबर आहे, नखरा केलाय. चला पाहिजे नंबर, मी प्रत्येकाला माल विचारते. चला. अरे बाबा छान मस्त पैकी पवित्र आहे तुझा.
हा
काय पवित्र आहे तुझा. हा हॅलो, हा हे.
आवडला?
एकदम ब्युटीफुल, सुंदर.
ब्युटीफुल. इंग्लिश कवापासून बोलायलीस?
आई शाळेत जाते का वाटत मास्तर संघ जाते.
मास्तर संघ?
लांब आहे मास्तर, माझ्या शेजारी राहतो, मग त्याच्या संघच येते मी.
मास्तर संघ शाळेला जातेस का मास्तर संघ जातेस?
नाही, मास्तर संघ शाळेत येते, त्याच्या बरोबर येते.
असं म्हण की मग. होय,
हा बर, बाजारची तयारी.
बाजारचे अगं काय सांगायचं, 8 दिवस झालं सुजून बसल्या.
हा सजून बसेल मग वाऱ्यात कशाला फिरते आज?
ए
तू म्हणतात की नटून सगळं सजून बसली तर
अगं तसं नाही, साज सिंगार करून बसली मी.
बर माल सांग काय घेते घे.
माल घेते बाई आज, उन्हाळ्याचा माल घेते आज, आज ताक घेते.
ताक चांगला आहे. अगं उन्हाळ्याचं चांगलं असतं ताक, पोटात गेलं म्हणजे थंडगार पडतं, माणूस जाग्यावरून हल्लाच नाही पाहिजे ताक पिऊन.
हा, थंडगार होत. हा,
नेसायला आतून चमचम, आतून चमचम आणि वरून टटम टम दाजी वर्षा वर्षाला
आतून चपचप. हा हा, अगं तसं नाही, माझ्या साडीचं नाव आहे.
आतून चमचम.
साडी दागिना घालते ना, आज साधं सिंपल घेतले, मोहन माळ घेतलेला आहे.
ठीक आहे. दागिना काय घालते? घे, कोणचा घ्यायचे? मौन्याला आणलास काय?
ए
तो मौन्याला घेते, लक्षाला घेते, मी राम्याला घेते संग.
राम्याला कशाला घेते?
अगं जोडीदार बाजारला असावा, हा संरक्षण म्हणून.
हा संगत तुझ्या.
चल ना क्या अजून कोण आहे? अरे वा छान. आपला माल.
माझा मान मी घेते तुंप.
हा अगं भैया तुंप उन्हाळ्याचं तुंप कशाला घेते?
का ग
बर असं दे. नेसायला हा ते कोणचं रातचं पुष्पा नेसायला पुष्पा दागिना हा निघून खलास घट्ट धरून आता आपण निसटत नाही.
नेसायला आपलं ते हे पुष्पा. हा, दागिना नेकलेस. हा, नाही झालं तुझ तुरल.
बर चाल अजून 3 नंबर. वा वा छान.
काय ग खवा?
आपला माल कोणी खावा आता? खावायचं कधी वर करत कधी बाजार घाटायला कधी?
अगं दुधापासून तयार केलेला खवा, मोठ्या लोकांचा खाना.
हा गरिबाची काय नरड्यात जात नाही काय?
अगं वेळेवर पैसे मिळत नाही.
मला वाटलं त्या नरड्यात खाली जात नाही काय. बरं असं नेसायला दागिना मोन्याला आणलास का तो बे?
नऊवारी मोहन माळ.
चला ते नंबर. माल सांग.
काय ग?
माल काय तुला दागिना नाही काय?
अगं मला विचारलंस?
तुला विचार, तुझ्या आईला चुलतीला नानीला काकीला विचारते, मग तुलाच विचार करत नाही.
सगळ्यांचं कशाला काढती ग? काय विचारलंस?
माल सांग.
श्रीखंड.
अगं बाय श्रीखंड.
हा, तुझे मेरी कसम.
बा ठीक आहे. नेसायला तुझ्या भावकीला शब्द घालत बसायचा.
का?
तुझ्या मेरे कसम आम्हाला शब्द घालायला तिथं.
का?
हा तुझ्या मेरी कसम काय सांगते जागा?
हा, अगं साडीचं नाव आहे.
तुझ्या मेरी कसम असं ते नेसायला तुझ्या मेरी कसम.
हा, मनचली.
दागिना माणसाने कोणीकडे मी मालानी उसानी शेवड्यानी वड्यानी ताळ्यात मळ्यात.
मान सांगा.
लस्सी.
लस्सी.
हा.
नेसायला?
मॅक्सी.
दागिना?
टॅक्सी.
चल ना क्या, चला अजून कोण ना? अरे वा, अति छान. मान सांगा.
माझा मान?
हा?
मावशी, आज घेते दूध.
हा? दूध निघतंय अजून?
हा. ए शाने, अगं माझ्या घरच्या काय मावशीच?
काय? गाय म्हशी कुणाच्या?
माझ्या.
मालक्या का कुणाचा?
माझा.
दूध कुणा नावा जाते? मग दूध तुझंच झालं ना.
माझं झालं बे.
होय.
जरा पिऊन बघतीस का?
नको बया.
का?
हो, मी पिली म्हणजे मला चिक लागल की नको.
होय का? बर.
नको बाय, मला नको. हा बर, नेसायला?
नेसायला?
हा.
ते हे गो.
ते कुठं?
इचलकरंजी.
सगळ्यांना इकडे त्या मेलची साडी.
त्या मेलची साडी आहे. हा.
दागिना?
दागिना.
दागिना काय घालते?
नवऱ्याच्या नावचं.
नवरीच्या नावचं तू घालून मी पंचांचा अडकवते. हा हा.
अगे शाने, अगं नवऱ्याच्या नावचं म्हणे मंगळसूत्र.
मग असं म्हण की. हा?
झाली म्हणजे तयारी.
चला, आणि आता म्हणजे आपला माल.
काय ग?
माल सांग.
मी कुंदा घेतला.
पुन्हा नेसायला?
हा, हे साधी साडी.
साधं माझं नेहमी साधं असावं, साधं चांगलं असतं.
कशाला? काय का घंटण आहे.
दागिना सांग. गंठन.
तुम्ही काय घेतलं?
मी आज मला तो शिल्लकच नाही माल.
अहो काहीतरी घ्या.
मी आज घेते ताक.
ता?
हा.
आणि नेसला काय?
नेसायला म्हाताऱ्याची लंगोटी आहे.
आणि घोंगळ वर.
अगं बाजारात गेलं, हनानीची वेळ आली, तीच इज्जत फेडून वगल धरून गण गाठायचं. काय गळ्यामध्ये लोटणं अडकवलाय, वडाळायच्या लागलं.
बरं, गळ्यामध्ये काय? पळायची सवय होय का? चल.
हो, पिकात नाही शिरते.
बाजार मोठा लवकरी गाठा, मथुरीच्या हाटाचला निघा निघा, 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 बाजार मोठा लवकरी गाठा, मथुरीच्या हातातला निघा निघा. वरण्याच्या चंद्रावळीला घरी राजा सांगा सांगा वरण्याच्या
नंदाचा पोर मोठा दही दूध चोरीटा.
कृष्ण मनमोहन.